महाराष्ट्राचा लाईव्ह मध्ये मी रोहित दळवी आपलं स्वागत करतो. मी आहे साईनगरी चंदननगर या ठिकाणी आणि माझ्या मागे पाहताय की माजी आमदार जगदीश भाऊ मुळीक यांच्या वाढदिवसानिमित्त अनिल लक्ष्मण नवले जनसेवक यांनी आरोग्य शिबिर आयोजित केले होतं. दोन दिवसीय शिबिर होतं हे आणि अ, शेकडो नागरिकांनी याचा लाभ घेतला. याबद्दल आपण अनिल लक्ष्मण नवले यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, काय सांगाल तुम्ही, हे शिबिर कधी आयोजित केलं होतं आणि याचं काय नक्की लाभ मिळाले लोकांना या भागातल्या?
आमचे भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे माजी अध्यक्ष तथा वडगाव शेरी विधानसभेचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक माननीय श्री जगदीश भाऊ मुळीक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं काल एक एप्रिल आणि आज दोन एप्रिल या दोन दिवस या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. यामध्ये अत्याधुनिक यंत्रसामग्री वापरून विविध चाचण्या केल्या गेल्या. त्याच्यामध्ये मग रक्त तपासणी असेल, त्याच्यामध्ये शुगर, बी पी, डोळे तपासणी, दातांची तपासणी, महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर तपासणी अशा विविध चाचण्या या ठिकाणी केल्या गेल्या आणि त्यामध्ये जवळपास पावणे चारशे अ, लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घेतला.
बर, अ, मी आता पाहतोय माझ्यासमोर तुमचं एक जन या जनसंपर्क कार्यालयामार्फत तुम्ही काय सेवा देता नागरिकांसाठी, याबाबत काय सांगाल?
आणि संपर्क गेली अ, चार वर्ष झाले या ठिकाणी मी अ, जनसंपर्क कार्यालयाला सुरुवात केली.
बर.
भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून मी नेहमीच प्रयत्नशील राहिलो की सर्वसामान्य जनतेपर्यंत विविध योजना ज्या केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल यांच्यामार्फत ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून होतं. त्याचबरोबर ऑनलाईनची बरीचशी कामं असतात, लोकांची अडकलेली असतात. आधार कार्डची कामं आहेत, पॅन कार्डची आहेत, रेशन कार्डची आहेत, अशा अनेक कामं असतात की जी या भागातील नागरिक माझ्याकडे येऊन त्यांचं या ठिकाणी समाधान केलं जातं. आणि गेले काही वर्षांमध्ये या ठिकाणी मी जवळपास पंचवीस एक हजार लोकांपेक्षा जास्त लोकांचं काम माझ्या या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून केलेलं आहे.
बर, अ, तसंच आपण पाहतोय इथं काही महिला भगिनी आहेत, त्यांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. ताई, नाव काय तुमचं?
मीरा निकम.
बर, अ, काय तुम्ही कधी शिबिरात आला होता या?
हो, दोन तीन वेळा लाभ घेतला मी, पण आज काल आलो होतो आम्ही.
बर. हा.
दाता दातांची बी टेस्ट केली आणि अं, याची अं, कॅन्सरची एक मोठी टेस्ट होती, ती एक केली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
परत शुगर, बीपी चेक केले, कोलेस्ट्रॉलचं पण चेक केलं मी.
बर. हम्म.
साडे तेरा तेरा हजार बाहेर लागतात त्याला.
बर.
आणि अनिल भाऊंनी खूप मोठं काम केलं. एवढे पैसे गरीब आम्ही देऊ नाही शकत, पण आज एवढं मोठं केलं आणि मी खूप दहा ते पंधरा महिलांनी माझ्या सोसायटीतल्या सगळ्या आलत्या, त्यांनी पण सगळ्यांनी लाभ घेतलाय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
अनिल भाऊचे खूप खूप मोठे आभार आहेत.
हम्म.
तर अशा लाभार्थींशी पण आपण चर्चा केली आणि या सर्व शिबिराचा आपण अ, आढावा घेतोय आपल्या आवाज महाराष्ट्र या चॅनलवरती. आणि अनिल नवले यांचं सामाजिक कार्य असंच चालू राहतंय आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाला भेट द्या, बाकी काही तुमच्या नागरी समस्या असतील ते नक्की या मार्फत सोडवतील. धन्यवाद. आवाज महाराष्ट्र लाईव्ह पाहत राहा.